शाहूराजे छत्रपती शिवराय, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या नवी मुंबईमधील पनवेल या ठिकाणी आपल्या या पनवेलच्या नगरीत खांदा कॉलनीमध्ये आज एक आगळा वेगळा सोहळा होतोय. आज आपल्या सगळ्यांच्या सेवेसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा भवनाचा आपण शुभारंभ सगळ्याच्या साक्षीनं पार पाडला, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्यक्रमासाठी आलेले वर बसलेले सगळे मराठा बांधव आणि सगळ्यात जास्त सगळा संघर्ष ऊन पाऊस थंडी अंगावर घेऊन समाजाचा लढा जिंकू लागतात ते खाली बसलेले सगळे माझे मायबाप बांधव. आता वरच्याचं सरसकट नाव घेतलं बरं का, पुन्हा ते लफडं नको, मग नाव घेतलं आणि तो नाव राहील, तिला येडा खेदा दांड घातलं. इथं इथं एक एक जुळीता जुळीता मा फेस पडला, एखाद्याचं नाव राहिलं त्यांचा अर्ध्यातून मला सोडून, आणि आधीच माया असे मागं लागलेत, कुणी येतं आणि मलाच हुरगडीत आहे. त्यांच्या मनासारखं केलं नाही की तो माया मागं फेसबुकला लागलाच, त्याच्या मनासारखं केलं की ते म्हणतो पाटलासारखा माणूस नाही हो, पाटीलच खास ग्रेट माणूस. आणि त्याच्या मनासारखं नाही ऐकलं की त्यांनी सोशल मीडियावर लिहायला सुरू केलंच. म्हणजे अगोदर चांगला, त्याचं नाही ऐकलं की वाईट. त्यांनी समाजासाठी काय केलं याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. मग ऐ वरची बुळबुळ लगेच बोलायचं नाही, नाही लगेच खाली व्हायचं, अजिबात वचवच करायचं नाही. ते धंदा बंद आता. मग आबा चाललं तुमचं सुख सुखान फुकफुकून जाऊन द्या, त्यांना उभं राहायची सवय. जत्रा नाही का आता निवडणुकीची, आपण कितीही बोंबवलं खाली बसलो तरी त्याला उभं राहायचं असलं तर आपल्या काय ऐकण्यात हे येत का काय का ते काही केलं दुसरा बी प्रॉब्लेम आहे सांगू का, त्याच्यामुळे काही काही उभं राहते तर राहून द्या ना, काय करा तुम्हाला. आपले आपले गरिबाचे आणि आपली एकजूट ठेवायची वा.
चांगल्याचा चांगला तुरम खान सुद्धा बंगल्याच्या खाली येतो, गरीबाची जर एकजूट असली तर. चांगल्यातल्या चांगला. हा, बीडला कसा हिसका दाखवला माहिती आहे ना तुम्हाला? हा. तसं गरीबाची एवढी ताकद आहे, फक्त आपल्याला आपली ताकद कळाली नाही. आपल्याला आपली ताकद नाही कळाली म्हणून आपल्या लेकरा बाळाचं, आपल्या लेकी बाळीचं वाटोळं झालं. आपण इतके गाफील राहिलो, आपल्या पाच सात पिढ्या मागे गेल्या. ए व्यासपीठावर दर खाली उतरून आला. ए बोल बोल बोलू नका. बाकीचे सगळे सतर्क राहिले, सावध राहिले. विचार करून बघा शांत डोक्यानं. नुसता आला बोलीला म्हणून आला, कार्यक्रमाला बसला, घरी जाऊन झोपला. शांत डोक्याने विचार करून बघा, एक साठ वर्षे ते पन्नास वर्षे फक्त मागं जा, आपण काय होतो आणि आपण बेसावध राहिल्यामुळे आपले आजचे हाल काय. सगळ्या बाजूनं आपल्याला लक्ष द्यावं लागणार आहे, तेव्हा आपला समाज पुढे जाणार आहे, आपले लेकरं बाळं पुढे जाणार आहे. का बरं मी एवढं लावून धरलं? मी त्या वेदनेतून गेलो, मी गरिबाचं दुःख बघितलं. गरीब मराठ्यात आणि श्रीमंत मराठ्यात एकमेकाला विचारात घेतलं जात नाही, गरीबाला कुठं किंमत दिली जात नाही, म्हणून गरीबाच्या लढाईत ताकदीनं उतारलो. तुम्हाला वाटत नाही का मला सुद्धा आमिष दिले असते म्हणून? मला पण काही दाखवायचा प्रयत्न केला असेल, पण मी डोळ्यासमोर फक्त गरीब आणि गरीबच मराठा ठेवला, कोणाच्या रूपाला हात लावला नाही, कधी मॅनेज झालो नाही.